नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. जून महिन्यातील जेष्ठ अमावस्या, ज्याला अषाढ अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते, ही अमावस्या पंचवीस जून रोजी साजरी केली जाणार आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यावर ह्या कामांपैकी, ह्या दहा गोष्टींपैकी आपल्याला होतील तितके कामे किंवा उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहे. अमावस्या तिथीच्या दिवशी जर का आपण ही काही कामं केली तर यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात संचार करते आणि यामुळे आपल्यावर, आपल्या घरातील व्यक्तींवर किंवा घरावर याचा सकारात्मक प्रभाव होत असतो. अमावस्या तिथीच्या दिवशी आपण आवर्जून ह्या काही उपायांपैकी आपल्याला होतील तितके उपाय आपण आवर्जून करायचे आहेत. पहा, आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी चोवीस जून रोजी सायंकाळी सात वाजता सुरू होणार असून पंचवीस जून रोजी दुपारी चार वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. अशा वेळेस आषाढ अमावस्या पंचवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजेच बुधवार रोजी वैध मानली जाणार आहे. आणि म्हणूनच आपण अमावस्येचे जे पण काही उपाय करणार आहोत हे उपाय आपल्याला बुधवारी पंचवीस तारखेला करायचे आहेत. पहा, या व्हिडिओमध्ये आपण जे पण काही उपाय बघणार आहोत हे उपाय अगदी साधे सोपे आहेत आणि जास्त खर्च न करणारे देखील आहेत. त्यामुळे हे साधे सोपे आणि बिना खर्चिक उपाय आपल्याला शक्य होतील तितके आपण करू शकतो. हे उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला केले तर याने नक्कीच आपल्या आयुष्यात काही चमत्कारिक बदल घडून येताना आपल्याला दिसणार आहेत. अमावस्या तिथी ही वाईट असते अस असं बऱ्याच जणांना वाटत असतं, परंतु अमावस्येच्या दिवशी आपण खास करून आपल्या घरातील नको असलेल्या गोष्टी, नकारात्मक ऊर्जा, वाईट बाधा या बाहेर काढून टाकण्यास आपण या दिवशी उपाययोजना करू शकतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्याला धन प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या सेवा देखील करू शकतो. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान हे देखील करणं शुभ मानलं जातं. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यात आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकून अंघोळ करायचे आहे. यामुळे देखील आपले पितृदोष, शनिदोष हे दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे थोडंसं गंगाजल आपण अंघोळीच्या पाण्यात टाकू शकतो. गंगाजल नसेल तर आपण थोडंसं गोमतीर अंघोळीच्या पाण्यात टाकून याने देखील आपण अंघोळ करू शकतो.
अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व असतं, परंतु प्रत्येकाला पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसल्यामुळे आपण घरी देखील या पद्धतीने अंघोळ करून तेवढंच पुण्य हे मिळवू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी ब्राह्मणांना दान करणे देखील शुभम आणि पुण्याचे मानले जाते. हिंदू धर्मात आषाढ अमावस्येचे खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या या अमावस्येला ही तिथी पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे महत्त्वाचं आहेच, त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी दानधर्म केल्याने पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते. आणि बघा अजून आपण या दिवशी काय काय करू शकतो. या दिवशी आपल्याला आपल्या घरावरून एक नारळ घ्यायचा आहे आणि तो आपल्याला सात वेळा उतरवून टाकायचा आहे. जर का तुमच्या घराला काही दोष लागलेले असतील, घरात वाद होत असतील, घरात एकमेकांचं पटत नसेल, पती पत्नीमध्ये वाद होत असतील, तर बघा जर का आपल्या घराला काही दोष लागले असतील, वास्तुदोष असतील, बाहेरची नजरबाधा झाली असेल तर यामुळे देखील घरात या अडचणी होत असतात, कामे नीट होत नाही, त्याचप्रमाणे इतर देखील शिक्षणात अडचणी येत असतात. अशा वेळेस तुम्ही तीन अमावस्या कंटिन्यू घरावरून तुम्हाला नारळ उतारा करायचा आहे. एक तुम्हाला पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ आपल्याला घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहून आपल्या हातात घेऊन शेंडी समोरच्या दिशेने करून हा नारळ आपल्याला दरवाजाच्या वरच्या टोकापासून ते काल खालच्या टोकापर्यंत असं सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा नारळ तुम्हाला कचरा कुंडीत एखाद्या उखिड्यावर किंवा तुम्हाला पाण्यात सोडून द्यायचा आहे. हे करत असताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाही, मागे वळून देखील पाहायचं नसतं. त्याचप्रमाणे जर का पितृदोष असेल तर आषाढ अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी करावे. गरजूंना दान करावे आणि गाईला, कावळ्याला, त्याचप्रमाणे किडे, मुंगी इत्यादींना आपल्याला अन्न खाऊ घालायचं आहे. यासोबतच शक्य झाल्यास ब्राह्मणांना देखील आपल्याला दान द्यायचं आहे. याने आपला पितृदोष असेल तर पितृदोष हा कमी होतो. आषाढ अमावस्येला तामसिक पदार्थांचं चुकूनही सेवन करायचं नाही. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळेल या दिवशी केस कापणे, नखे कापणे, झाडू खरेदी करणे देखील आपल्याला टाळायचं आहे. यामुळे देखील आपल्याला कुठल्याही प्रकारचे दोष हे लागत नाही.
त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरात तुपाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. तसेच दिवा लावून त्याच्या भोवती आपल्याला सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने आणि पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा दिवा लावल्याने देखील आपले पितृदोष हे दूर होत असतात. जल अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाका, चिमूटभर हळद टाका किंवा गुळाचा खडा टाका आणि हे जल तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी घरातील महिलांनी हा उपाय आवर्जून म्हणजे आवर्जून करायचा आहे. तो उपाय म्हणजे आपल्याला घरात सर्वत्र गोमतीर मिश्रित पाणी किंवा हळद मिश्रित पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. थोडंसं तुम्ही एका लोट्यामध्ये पाणी घ्या, त्यात थोडीशी हळद टाका किंवा गोमतीर टाका आणि हे पाणी घरात आणि घराच्या बाहेर सर्वत्र तुम्हाला शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे घराची फरशी पुसताना अमावस्येच्या दिवशी आवर्जून घरातली फरशी याच पद्धतीने पुसा. याने घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, अलक्ष्मी किंवा वाईट बाधा काही ज्या काही असतील त्या सर्व निघून जाण्यास मदत होते. तुम्हाला एका बादलीत पाणी घ्यायचं आहे, त्यात थोडंसं गोमतीर पाण्याचे थेंब टाका, म्हणजेच थोडंसं गोमतीर टाका, चिमूटभर हळद टाका, एक मोठा चमचा जाड मीठ टाका आणि थोडंसं लिंबू लिंबूचा रस टाका. हे सर्व मिश्रित पाण्याने तुम्हाला तुमच्या घरातील सर्व फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे तुमच्या घरात जेवढी काही वाईट बाधा असेल, निगेटिव्ह ऊर्जा असेल, निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा किंवा बारीक सूक्ष्म जीवाणू किटाणू असतील ते सर्व निघून जाण्यास मदत होणार आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही या पद्धतीने फरशी पुसायला चालू करा. बघा, यामुळे देखील तुमच्या घरात शंभर टक्के पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे घराच्या बाहेर देखील तुम्ही सकाळी सडा घालताना पाण्यात थोडीशी हळद टाका आणि हळद मिश्रित पाण्याने तुम्हाला घराच्या बाहेर सडा घालायचा आहे. यामुळे कुठलीही वाईट बाधा आपल्या घरात प्रवेश करत नाही. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. दुसरं म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा सुशोभित करायचा आहे, जेणेकरून घरात कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, वाईट विचारांची लोकं, अलक्ष्मी घरात प्रवेश करू शकणार नाही. त्याचप्रमाणे घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. एका वाटीत एक चमचाभर हळद घ्या, त्यात थोडंसं गोमतीर टाका, अष्टगंध टाका, एक कापराची वडी चुरून टाका आणि यात थोडंसं गुलाब पाणी टाकून, स्वच्छ पाणी टाकून याची एक पेस्ट करा. ही पेस्ट तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या बोटांनी उंबरठ्यावर तुम्हाला पसरवून लावायची आहे.
ही पेस्ट सुकल्यानंतर सुंदर अशी लक्ष्मीची पावलं काढा, छोटी का होईना रांगोळी काढा, उंबरठ्याची हळदी कुंकू अक्षदा धूपदीप दाखवून पूजा तुम्हाला करायची आहे. याने देखील माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. घरात वाद क्लेश हे नष्ट होतात. यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्या देवघरातील देव आपल्याला स्वच्छ करायचे आहे. तसं पाहिलं तर आपण रोजच देवपूजा करत असतो, देवांना रोज स्नान घालत असतो. तसंच आपल्याला अमावस्येच्या दिवशी देखील देवांना पंचामृताने स्वच्छ करून स्नान घालून देव आपल्याला स्वच्छ करायचे आहे. पहा, देवांना देखील एक काळवटपणा येत असतो. या दिवशी तुम्ही आवर्जून दही दही त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी साखर टाकून याने तुम्ही देव स्वच्छ करू शकतात. त्यानंतर या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवा करण्याला अतिशय महत्त्व असतं, म्हणून तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर पंचामृताने किंवा साध्या पाण्याने अभिषेक करू शकतात. त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवा करू शकतात. श्रीयंत्र असेल तर या दिवशी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करा आणि हे कुंकू रोज तुम्ही तुमच्या कपाळी लावू शकतात. एक हे दैवी शक्तीचं प्रसाद स्वरूपात तयार झालेलं कुंकू असतं. हे कुंकू आपण रोज कपाळाला लावायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या घरावरून दही भाताचा उतारा करायचा आहे. पहा, आपल्याला थोडासा दही भात घ्यायचा आहे. भात मीठ न टाकता शिजवायचा आहे आणि उतार्यासाठी हा वेगळा भात शिजवून घ्यायचा आहे. हा दही भात घेऊन तो आपल्या घरात सर्वत्र आपल्याला सर्व भिंतींना टच करून आपल्याला घराच्या बाहेर यायचा आहे आणि घरावरून हा भात आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. भात उतरवल्यानंतर तो आपल्याला एखाद्या मोकळ्या जागी उखिरड्यावर नेऊन टाकायचा आहे. कोणाच्याही दारात किंवा कोणाच्याही पायंदळी किंवा रोडवर येईल अशा पद्धतीने हा भात टाकायचा नाही. जाताना येताना मागे वळून पाहायचं नाही आणि कोणाशी बोलायचं नाही. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. दही भाताच्या उपायाने शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. यामुळे घरातील क्लेश, वाद, वास्तुदोष, वाईट बाधा, नजरबाधा झाली असेल तर या सर्व काही गोष्टी निघून जाण्यास मदत होते. त्याचप्रमाणे या दिवशी धनाची देवता आपल्याला धनधान्य घरात कधीच कमी पडू नये म्हणून तुम्ही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा उत्तर दिशेला किंवा ईशान्य दिशेला लावू शकतात. घराच्या बाहेर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक किंवा दोन्ही बाजूला दोन दिवे तुम्ही लावू शकतात किंवा शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल त्या तेलाचे दिवे तुम्ही घराच्या बाहेर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला लावा किंवा एका बाजूला लावला तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे घरात जर का एखादी व्यक्ती, एखादी मूल सारखं आजारी पडत असेल किंवा एखादं मूल खूप चिडचिड करत असेल, अशा वेळेस त्या व्यक्तीवरून किंवा त्या मुलावरून तुम्ही दही भाताचा याच पद्धतीने उतारा करायचा आहे आणि तो तुम्हाला उखिरडावर नेऊन ठेवायचा आहे.
त्यानंतर तुम्ही अशा व्यक्तीवरून किंवा मुलावरून थोडेसे काळे तीळ घेऊन ते सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे आणि हे तीळ तुम्ही घराच्या बाहेर जाऊन उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहे. बघा, तीळ घेताना अगदी मूठभर तीळ घेऊ नका, अगदी थोडेसे चिमूटभर तीळ घ्या आणि ते सात वेळा मुलांवरून उतरवून घ्या आणि ते बाहेर उत्तर दिशेला फेकून द्या. असे छोटे छोटे खूप उपाय आहेत की जे उपाय आपण अमावस्येच्या दिवशी आवर्जून करू शकतो. अमावस्या तिथी खास करून पितरांना समर्पित आहे. या दिवशी तुम्ही दक्षिण दिशेला एक दिवा करून तुम्ही प्रज्वलित करू शकतात. तुम्ही एकमुखी दिवा बनवणार असाल तर याची ज्योत तुम्हाला दक्षिण दिशेकडे करायची आहे आणि दिव्याखाली तुम्हाला एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर तुम्हाला हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या पूर्वजांना लावायचा आहे. हा दिवा लावताना तुम्हाला तुमच्या तीन पिढ्यांचे पूर्वज स्मरण करायचे आहे आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला दक्षिण दिशेला उभं राहून म्हणायचा आहे. हा दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात किंवा एखाद्या झाडाखाली याचा गोळा करून तुम्ही ठेवू शकतात. तर हे छोटे छोटे उपाय आपण अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला एक मातीचं भांडं किंवा मोठी पंती घ्यायची आहे. यामध्ये थोडेसे खाली तांदूळ टाका, त्यावर तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. दोन तीन किंवा पाच तुम्ही अखंड लवंगा घेऊ शकतात आणि हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर प्रज्वलित करायचं आहे. हे जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र म्हणू शकतात. यानंतर ही राहिलेली राख आपण एखाद्या झाडाच्या खाली निर्मल्यामध्ये टाकून देऊ शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.